Anant Ambani, Radhika Merchant यांचा विवाहपूर्व सोहळा बराच रंगला. जगभरातून सेलिब्रिटी या सोहळ्यासाठी आले होते. दरम्यान अजून एक चर्चा रंगली ती vantara प्रकल्पाची. इतर प्राणी तर आहेतच, पण 200 हत्ती, त्यांच्यासाठी जकूझी, मडबाथ, 3000 एकरचा परिसर, हे सगळंच खूप भारी आहे. पण हा प्रकल्प नेमका आहे काय तेच जाणून घ्यायचंय. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. Vantara इथं हत्तींसाठी खास निवारा बांधण्यात आलाय. हत्तींना आंघोळीसाठी ठिकठिकाणी तलाव आहेत. हत्तींसाठी जकूझी आणि मसाज सारख्या सुविधा देखील आहेत. 200 हत्तींची काळजी घेण्यासाठी 500हून अधिक माहूत आणि प्रशिक्षित कर्मचारी आहेत. आणि शिवाय हत्तींसाठी X-ray machine, laser machine, hydraulic crane, surgical table आणि हत्तींच्या उपचारासाठी सर्व आधुनिक सुविधांनी सुसज्ज हॉस्पिटल देखील इथं सुरू करण्यात आलंय. हत्तींसाठी इथं मोठमोठ्या चपात्या, दाल खिचडी देखील शिजवली जाते. तर आजारी हत्तींसाठी फळांचा ज्यूस देखील केला जातो. तर औषधोपचार झाल्यानंतर त्यांना ट्रीट म्हणून पॉपकॉर्न देखील दिले जातात. हा प्रकल्प 25,000 स्क्वेअर फूट परिसरात पसरलाय. तर इतर प्राण्यांसाठी 650 एकरवर पुनर्वसन केंद्र आणि 1 लाख चौरस फुटांचं रुग्णालय देखील बांधण्यात आलंय. प्राण्यांच्या पुनर्वसनासाठी अनंत अंबानींनी vantara प्रकल्प सुरू केला. vantara हा शब्द वन आणि तारा या दोन शब्दांचा मिलाफ आहे. याचा अर्थ स्टार ऑफ फॉरेस्ट, जंगलाचा तारा. यात देशविदेशातील जखमी आणि धोक्यात असलेल्या प्रजातींचा बचाव करून त्यांच्यावर उपचार करून काळजी घेतली जाते. प्राण्यांची काळजी घेणारा भारतातील हा पहिलाच उपक्रम आहे. रिलायन्सच्या Jamnagar रिफायनरी कॉम्प्लेक्समध्ये vantara प्रकल्प सुरू करण्यात आलाय. हा सुमारे 3000 एकरांवर पसरलेला हरित पट्टा आहे आणि या हरित पट्ट्यात जंगलाप्रमाणे निर्मिती करण्यात आली आहे, जेणेकरून या ठिकाणच्या प्राण्यांना जंगलासारखं वातावरण उपलब्ध होऊ शकेल. या हरित पट्ट्यात vantara प्रकल्पांतर्गत जगभरातील प्राणी आणि वन्यजीवांच्या संवर्धनाचं काम केलं जात आहे. नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या देशविदेशातील जखमी मुक्या प्राण्यांची सुटका करून त्यांच्यावर इथं उपचार केले जातात. उपचार पूर्ण झाल्यानंतर त्यांचं पुनर्वसन देखील केलं जातं. वनताराचं ॲनिमल रेस्क्यू आणि रिहॅबिलिटेशन सेंटर हे मॅनेज करण्यासाठी 2100 लोकांचा स्टाफ आहे. अपघातातून वाचलेल्या, शिकारीतून सुटलेल्या 200हून अधिक बिबट्यांनाही इथं आश्रय देण्यात आलाय. तर 43 प्रजातींमधील 2000हून अधिक प्राण्यांचं पुनर्वसन केलंय. आज वनतारामध्ये 200 हत्ती, 300 बिबट्या, वाघ, सिंह आणि जॅगवार आहेत. शिवाय 300 हरणं आणि 1200हून अधिक मगरी, साप आणि कासवं देखील आहेत. कोविड काळात हे वन्यजीव बचाव केंद्र सुरू करण्यात आलं. भारतातील राष्ट्रीय प्राणीशास्त्र उद्यान, नागालँड प्राणीशास्त्र उद्यान, सरदार पटेल प्राणी उद्यान आणि आसाम राज्य प्राणी संग्रहालय इत्यादींशी भागीदारीत vantara काम करतं. इतकंच नाही तर या कार्यक्रमाला सरकारी संस्था, रिसर्च इन्स्टिट्यूट, शैक्षणिक संस्था यांचं देखील सक्रिय सहकार्य मिळतं. रेस्क्यू सेंटरमध्ये जे लोक पशुवैद्यकीय पदवीधर आहेत त्यांना नोकऱ्या दिल्या जातात.
येत्या 3-4 वर्षात त्यांच्याकडे वन्यजीव, पशुवैद्यकीय औषधांसाठी पूर्ण विद्यापीठ असेल असं देखील म्हटलं जात आहे. vantara हे अनंत अंबानींचं प्राणीप्रेम आणि तीव्र इच्छेतून निर्माण झालंय आणि यासाठी प्रेरणादायी ठरल्या त्या त्यांची आई नीता अंबानी असं अनंत अंबानी सांगतात. vantara कार्यक्रमाअंतर्गत आम्ही प्राण्यांसाठी जागतिक दर्जाची आरोग्य सेवा, रुग्णालय, संशोधन आणि शैक्षणिक केंद्र उघडलंय. या कार्यक्रमाअंतर्गत आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आणि संस्थांशी देखील करार करण्यात आलाय. jamnagar कॉम्प्लेक्समध्ये अक्षय ऊर्जेला चालना देऊन रिलायन्सनं 2035 पर्यंत निव्वळ कार्बन झिरो कंपनी बनवण्याचं उद्दिष्ट साध्य करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय असं अनंत अंबानी सांगतात. vantara हा रिलायन्स ग्रुप फाउंडेशनचा मोठा उपक्रम आहे. रिलायन्स फाउंडेशनच्या संस्थापिका आणि अध्यक्षा नीता अंबानी आहेत. ही संस्था ही ग्रामीण भागाचा विकास, शिक्षण, आरोग्य, क्रीडा, आपत्ती व्यवस्थापन, महिला विकास, कला आणि संस्कृतीला चालना देण्यासाठी कार्य करते. वास्तविक भारतीय संस्कृतीत निसर्गाला आईचं स्थान दिलंय. या निसर्गात राहणारे सर्व प्राणी यांना कुटुंब मानलं जातं आणि याच कुटुंबासाठी vantara प्रकल्प सुरू करण्यात आलाय. भारतातील हा पहिलाच प्रकल्प असल्यानं vantara इतर प्रकल्पांसाठी कशा प्रकारे दिशादर्शक ठरतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. vantara या प्रकल्पाविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.